चला मंडळी, आज एकदम स्पेशल अशी आपण रेसिपी बनवणार आहे, जे की आहे पनीरची एकदम वेगळ्या पद्धतीने विदाऊट ग्रेव्हीची आपण भाजी बनवणार आहे. तर रेसिपी एकदम भन्नाट होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी पनीरची पनीरची एकदम वेगळी अशी भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी आपण ही कढई गरम करायला ठेवली. याच्यामध्ये आपण टाकू तीन चमचे तेल टाकणार आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण थोडंसं बटर पण टाकणार आहे. तर हे बटर पण आपण टाकू. तेल अगोदर टाकायचं आणि बटर नंतर टाकायचं, म्हणजे आपलं बटर जळत नाही. तर आता हे छान आपल्याला वितळून घ्यायचंय. वितळून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू आलं लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. एक इंच आल्याचा तुकडा आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या आपण टाकून घेऊ याच्यामध्ये. रेसिपी एकदम भन्नाट होणार आहे. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला तुम्ही माझ्या आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला थोडंसं मोटिवेशन मिळतं, त्यामुळे प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले असे साध्या सोप्या आणि एकदम घरच्या साहित्यामध्ये एकदम सोप्या रेसिपी माझ्या चॅनलवर मी भरपूर अशा अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही एकदा माझ्या चॅनलला भेट द्या. तर आता आपण आल्या लसणाची पेस्ट ठेचून घेतलेलं जे आपण आता थोडंसं एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये दोन कांदे मोठे असे बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत, ते टाकू आपण याच्यामध्ये. आणि ह्याला पण आपल्याला छान असं तांबूस कलरवर परतून घ्यायचे. एकदम मी वेगळ्या पद्धतीने बनवते. माझ्या बऱ्याचशा आता पनीरच्या आपण रेसिपीज भरपूर आहेत माझ्या चॅनलवर, पण ही रेसिपी आहे ती एकदम सगळ्यापेक्षा वेगळी आणि सहज सोपी अशी आहे. कारण प्रत्येकच घरामध्ये मुलांना पनीरची भाजी आवडतीच, लहान मुलांचा खूप हट्ट असतो, पनीरची भाजी बनवा, पनीरची भाजी बनवा. तर त्यासाठी थोडीशी वेगवेगळी आपण व्हरायटी केली म्हणजे मुलं एकदम छान आवडीनं खातात. तर आपण आता ह्या कांद्याला छान परतून घेऊ. तर कांद्याला बघा कलर एकदम छान एकदम सुरेख आलेला आहे एकदम बघा. तर आता या वेळेला आपण टाकून घेऊ दोन टोमॅटो आहेत मध्यम आकाराचे, ते पण असे रफली चॉप केलेले आहेत, ते टाकून घेऊ. ग्रेव्हीसाठी आपण वाटण केलेलं नाही, तर हे अशा पद्धतीनं आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, जे की झटपट होऊ शकते. तुमच्याकडे चॉपर नसेल तर बारीक कट केलं तरी पण चालेल, काही हरकत नाही. छान एकदम मस्त ग्रेव्ही होते.
तर आता याला पण आपल्याला दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचंय. तर टोमॅटो शिजण्यासाठी आपण मीठ टाकू, एक चमचा भरून मीठ टाकणार आहे. नंतर आपण याला मिक्स करून घ्यायचंय आणि दोन तीन मिनिट आपल्याला कंटिन्यू ह्याला असं ढवळत राहायचं. छान आता दोन तीन मिनिट परतून झाले. तर या वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची, कारण आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर कलरसाठी टाकणार आहे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू, जे की मी घरी बनवते. आमच्या चॅनलचे खास मसाले आहेत, त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर पण आहे. घरच्या घरी मी एकदम तयार करते आणि आम्ही मसाल्याचा काय आमचा व्यवसाय नाही, पण मागतात व्ह्युअर्स, त्याच्यामुळे मी देते. यानंतर आपण टाकू याच्यामध्ये लाल तिखट टाकायचंय, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. आणि नंतर आपण टाकू याच्यामध्ये धने पावडर टाकायचे, पूर्ण एक चमचा भरून. हे पण धने पावडर मी घरीच बनवते, धने आणून एकदम ताजी एकदम, कारण मार्केटमध्ये घ्यायला गेल्यानंतर खूप महाग भेटते, त्याच्यामुळे मी घरच्या घरीच धने पावडर, जिरे पावडर वगैरे भरते आणि त्याचे पण ऑर्डर घेत असते. आणि यानंतर आपण टाकू हा किचन किंग मसाला टाकू, महत्वाचा एकदम. तर हे सर्व साहित्य एकदम छान मिक्स करायचं. आणि मंडळी, तुम्हाला जर माझ्या चॅनलचे काळं तिखट, काळा मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर, बिर्याणी मसाला हे जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिसतोय त्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही मेसेज करा आणि ऑर्डर करू शकता. तुम्हाला घरपोच मिळेल. तुम्ही मेसेज केल्यानंतर तुम्ही ॲड्रेस पाठवायचा, त्यानुसार पेमेंट झाले की मी लगेच तुम्हाला मसाले घरपोच पाठवून देणार. तर आता ह्याला आपल्याला छान आता झाकून आपल्याला ह्याला दोन ते तीन मिनिट छान आपल्याला ह्याला पण शिजू द्यायचं आहे. परंतु त्या अगोदर आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. मी एक अगदीच दोन ते चार टेबलस्पून पाणी टाकणार आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. थोडं असं चपचप ओलसर झालं की मग आपले मसाले छान शिजतात. तर आता झाकून ठेवू आपण ह्याला. दोन मिनिट झालेला आहे, बघू आपण. छान एकदम तेल मस्त आलेलं आहे. बघा, आपण वाटण केलेलं नाही किंवा दही टाकलेलं नाही किंवा आपली पनीरची भाजून मिळून येण्यासाठी बेसन पीठ वगैरे दुसरं काहीच मी टाकलेलं नाही. फक्त कांदा टोमॅटोची पेस्ट, अद्रक लसूण ठेचून घेतलं आणि काय आपले बेसिक मसाले जे घरामध्ये असतील ते टाकलेलं आहे. तर परत एकदा आपण एकजीव करून घ्यायचं याला सगळं.
आणि नंतर हे दोन सिमला मिरची आहे असे थोडेसे मोठे मोठे याच्यामध्येच आपण कापून घेतलेला आहे, ही पण आपण याचे तुकडे टाकून घेऊ आणि छान मिक्स करायचं. आणि परत आणखी आपल्याला झाकून ठेवायचं याला परत दोन तीन मिनिट. म्हणजे एकूण आपल्याला हा मसाला आहे ना तो सहा ते सात मिनिट छान एकदम मंद गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे छान ह्याला तेल पण सुटतं आणि जो थिकनेसपणा आहे तो पण येतो. तर झाकू आपण याला आणि गॅस एकदम कमी करू. छान आता तीन मिनिट झालेला आहे. बघू आपली आता सिमला मिरची पण छान नरम झालेली आहे, मस्त एकदम. तर या वेळेला आता आपण टाकू पूर्ण एक चमचा भरून आपण कसुरी मेथी घेतलेली आहे, ती थोडीशी आपण हातावर चोळून टाकणार आहे. कसुरी मेथीमुळे एकदम मस्त फ्लेवर येतो आपल्या पनीरच्या भाजीला. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे ग्रेव्हीसाठी. एक दीड वाटी टाकलेला आहे, कारण टोमॅटोमुळे छान एकदम असं आळून येते आपली ही भाजी. छान मिक्स करून घेऊ आणि याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आलेली आहे, लगेच गरम पाणी टाकल्याबरोबर उकळी लगेच येते, काही वेळ लागत नाही याला. तर आता छान अशी आपली दाटसर ग्रेव्ही मस्त तयार झाली. तर या वेळेला आपण टाकू याच्यामध्ये हे पनीर घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम, याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतले ते टाकून घेऊ आपण आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि यानंतर थोडंसं आपण ना पनीरचे एक दोन क्यूब असे आपण ठेवलेले आहेत, हे असे छोटे छोटे हे असे दोन आहेत ते आपण किसून टाकू याच्यामध्ये, म्हणजे आणखी थोडंसं दाटसरपणा येतो आपल्या ग्रेव्हीला. तर किसून घेते मी.
एकदम महत्त्वाची ट्रिक आहे ही दाटसरपणा येण्यासाठी आणि छान खमंग पण लागतं. तर आता चांगली आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत ह्याला झाकून एक दोन तीन मिनिट आणखी आपल्याला ही ग्रेव्ही शिजू द्यायची आहे का नाही. एकदम सोपी आणि टेस्टमध्ये कुठंच कमी नाही, एकदम छान. तर आता झाकून ठेवू याला, आपल्याला पनीर शिजू द्यायचे दोन ते तीन मिनिट फक्त. बघा किती मस्त एकदम आपल्या ग्रेव्हीला कलर आलेला आहे. छान परत एकदा फिरवून घेऊ. आहे का नाही एकदम सोपी, सहज एकदम करणारे आणि सगळ्याला आवडेल अशी. तर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये टाकू एक बटरचा तुकडा आणि मस्त मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. तर मंडळी हे झाली आपली मस्तपैकी पनीरची भाजी एकदम सोप्या पद्धतीनं. आता याच्यावरती आपण एक परत आणखी बटर टाकलेला आहे. पनीरची भाजी म्हटल्यानंतर बटर बटर चिकनला कंजूशी करायची नाही, ऐक नाही, एकदम मस्त विदाऊट ग्रेव्हीची छान अशी चमचमीत. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.